ही रेसिपी करण्यासाठी सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे वरई आणि 2 मोठे चमचे साबुदाणा आपल्याला बारीक वाटून घ्यायचा. तर याप्रमाणे मी साबुदाणा आणि वरई मिक्स करून अशी दरदरीतच थोडी आहे तसं वाटून घेतलं आहे. आता हे वाटलेलं साबुदाणा आणि वरई एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक रताळं बारीक चिरून घ्यायचे. तर रताळ्याला स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आणि त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचेत. मी रताळ्याला डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच तुकडे करून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आल्याचे थोडेसे तुकडे आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, त्यात थोडंसं पाणी घातलं. आता हे आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट आपली तयार आहे. आता ही पेस्ट आपण जे पीठ तयार करून घेतलं आहे त्याच्यामध्ये घालायची आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी मिरपूड आणि 1 चमचा तीळ घातलेले आहेत. हे सगळं घातल्यानंतर सगळंच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर पण बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर परत आणखीन एक वेळा सगळं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग मिक्स झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 15 मिनटं रेस्ट घेऊन द्यायचं. 15 मिनटानंतर पीठ आपलं छान सेट झालेलं आहे. आता 15 मिनटानंतर झाकण काढलं आणि आता पीठ मी परत एक वेळा मिक्स करून घेतलं आहे. पीठ आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. पिठाचा गोळा आपल्या हातामध्ये व्यवस्थित पडतो, सुट्टा पडत नाही आहे. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि गरम तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर एक एक करून हे छोटे छोटे गोळे केलेत आणि त्याला मी तेलामध्ये घातले. आता तेलामध्ये घातल्यानंतर हे आपल्याला लगेच हलवायचं नाही आहे, थोड्या वेळ असंच शिजून द्यायचं आहे. तर थोड्या वेळानंतर लगेच आपण झाऱ्याने त्याला हलवायचं नाही, एक काट्याचा चमचा घ्यायचा आणि त्याला हळूहळू असं सुट्टं पाडायचं आहे. सुट्टं पडलं की त्यांची साईड पलटी करून घ्यायची. तर एक काट्या चमच्याने व्यवस्थित मी सगळे वडे अलटपलट करून घेतले. तर थोड्या वेळाने झाऱ्याने आपल्याला हे छान हलवून घ्यायचे. झाऱ्याने व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता हे जे वडे आपण पाडले त्यांना आपण गोल्डन कलर जे होत तोसर फ्राय करून घ्यायचे. गोल्डन कलरचे झाले का तेलामधून सगळं तेल नितळून वडे आपल्याला बाहेर काढून घ्यायचे. तर ह्याचप्रमाणे आता मी सगळे वडे तळून घेणार आहे.
तेलामध्ये घातल्यानंतर वड्यांना आपण लगेच हलवायची नाही आहे. थोड्या वेळानंतर त्याला आपण काट्याच्या चमच्याने हलवायची आणि नंतर मग झाऱ्याने त्यांना फ्राय करून घ्यायची आणि छान गोल्डन फ्राय करून घ्यायची. तर आता आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. हे वडे टोमॅटो केचप आणि दह्याबरोबर खूप छान लागतात. मधून एकदम सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत होतात. तर तुम्हाला माझी ही वरई साबुदाणा आणि रताळ्याचे वडे कसे वाटले? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.